नमस्कार, मी ऐश्वर्या गावडे, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आम्हाला सांगायची गरज नाही, लोकसभा निवडणूक आता जनतेने हाती घेतली आहे. या निवडणुकीत जनता सुशिक्षित उमेदवाराला निवडून देईल असा विश्वास माजी आमदार अनिल भैया राठोड यांनी व्यक्त केला. भाजप उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या प्रचारफेरीप्रसंगी ते बोलत होते.
लोकसभेचे उमेदवार सुजयजी विखे यांच्या प्रचारार्थ शिवसेना आणि भाजपचे सगळी नेते मंडळी, सगळी नगरसेवक, सगळी कार्यकर्ते मंडळी एकत्रपणे आम्ही नगर शहरामध्ये फिरतोय. सगळ्या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे का हे सगळं पाहिल्यानंतर, लोकांकडे गेल्यानंतर लोक खरं म्हणजे अत्यंत पॉझिटिव्ह असं मत प्रदर्शित करत आहेत. लोक हसतात, लोक बोलतात, लोकांना या देशाविषयी प्रेम आहे आणि म्हणून देशामध्ये लोकसभेचा उमेदवार कसा जावा हे त्यांना चांगलं माहीत आहे आणि म्हणून आपण पाहतोय का नगर शहरामध्ये लोकांमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात उत्सुकता निर्माण झाली. का आम्हाला मतदान करायचं ते सुजय विखे यांनाच करायचं असे मनामध्ये लोकांनी, जनतेने ठाम बांधलेले. ही निवडणूक लोकांनी आपल्या हातामध्ये घेतलेली. आम्ही काही बोललो किंवा दुसरे काही बोलले तर लोकांनीच घेतलेली ही हातामध्ये निवडणूक आहे आणि म्हणून शंभर टक्के विजय हा सुजय विखेचाच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक चौदा मध्ये लोक लोकसभेचे उमेदवार विखे पाटील यांच्या प्रचार फेरीची सांगता आत्ताच एवढ्या आम्ही पूर्ण केलेली आहे. नगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप, रिपाई आणि मित्र पक्षाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत आहे. एकंदरीत हे शहर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि युतीच्या मागचं शहर आहे. या शहराची मानसिकता पहिल्यापासून या दोन्ही पक्षांच्या पाठीमागं मोठ्या प्रमाणावर राहिलेली आहे आणि आजपर्यंत सातत्यानं भारतीय जनता पार्टी आणि युतीचा उमेदवार या ठिकाणाहून खासदार झालेला आहे. उत्तरेत असो, दक्षिणेत असो, चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हा जनतेनं आणि एक चांगल्या प्रकारचा विश्वास हा मोदी साहेबांच्या नेतृत्वावर असल्यानं सर्व जनता जी आहे त्या सर्व जनतेने आपल्याला त्या सर्व जनतेने उचलून धरलेलं. एक गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये जो उमेदवार या ठिकाणी आपण दिलेला आहे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं जर क्वालिफिकेशन पाहिलं, आजपर्यंत गेल्या तीन वर्षापर्यंतचा त्यांचा एकंदरीत राजकीय प्रवास, त्यांचं सामाजिक काम आणि लोकांकडे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, या सर्व दृष्टिकोनातून आज हा उमेदवार प्रबळ अशा प्रकारचा ठरलेला आहे आणि दिवसेंदिवस वाढता प्रतिसाद त्यांच्या पाठीमागं आपल्याला नगर शहरामध्ये दिसत आहेत. एकही आमची जी रॅली आहे ती दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावर लोकांकडून प्रतिसाद मिळणारी अशा प्रकारची आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून लोकांना आज कार्यक्षम अशा प्रकारचा, या जिल्ह्याचे प्रश्न मांडणारा, या जिल्ह्याला दिशादर्शक अशा प्रकारचं नेतृत्व असणारा आणि या पुढील काळामध्ये सक्षमपणानं संसदेमध्ये आमचे प्रश्न मांडणारा अशा प्रकारचा उमेदवार आम्हाला या निमित्तानं मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळं जनतेची भावना झालेली आहे की जनतेचं भावना झालेली आहे की आपण विखे पाटलांच्याच पाठीमागं उभं राहिलं पाहिजेत आणि येणारा काळ, येणारी तेवीस तारीख ही भरघोस मताने विखे पाटलांच्या पाठीमागं उभे राहिलेले आपल्याला दिसेल. आणि मोदी साहेबांचं नेतृत्व, त्याला साथ करणारे विखे पाटील हे आपल्याला संसदेमध्ये जाणारे असे उमेदवार दिसतील अशा प्रकारची खात्री या निमित्तानं आपल्याला आम्ही बाळगतो.